तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आहोत आपण नाशिकमधील जेल रोड परिसरात आणि या ठिकाणी असलेल्या सैलानी बाबा चौकाजवळ ओमनगरमध्ये आहे आपला आजचा 2BHK furnish row house, जो की आहे 905 स्क्वेअर फीटचा, 2011 सालचं बांधकाम असणार आहे आणि ची प्राइस सांगेल मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं, सबस्क्राईबचे बटन क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर हा असणार आहे आपला आजचा 2BHK furnish row house. Row हाऊसच्या समोरच्या बाजूला आपण बघू शकतो हा असणार आहे 9 मीटर रोड, पूर्ण डेव्हलप एरिया आहे आणि सर्व रो हाऊस आणि बंगलोज आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळतात. आणि सैलानी बाबा चौकापासून फक्त 350 मीटरच्या अंतरावर आपला हा रो हाऊस असणार आहे, ज्यामुळे सर्व फॅसिलिटी आपल्या या रो हाऊस जवळच तुम्हाला इथे मिळणार आहे. असा संपूर्ण हा आजूबाजूचा परिसर आहे. बाकी आता आपण आपला हा रो हाऊस आतमधून देखील बघूया, चला. सुरुवातीला ही असणार आहे आपली 11 फूट विड्थची पार्किंग, जी की पूर्णपणे तुम्हाला या ठिकाणी कवर्ड मिळणार आहे. आणि या ठिकाणी असणार आहे आपला मेन डोअर, जो की तुम्हाला वास्तूप्रमाणे पश्चिम दिशेला बघायला मिळतो. या ठिकाणी आपल्याला हे सेफ्टी गेट सुद्धा मिळणार आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपलं हे मेन डोअर, त्यासोबतच ही युरोपा कंपनीची लॉक सिस्टम सुद्धा या दरवाजासोबत प्रोव्हाइड केलेली आहे. आणि इथून पुढे असणार आहे आपला स्पेशियस लिव्हिंग एरिया. तर हा आहे आपला 11 फूट बाय 15 फुटाचा स्पेशियस असा लिव्हिंग एरिया. सुंदर लिव्हिंग एरिया आहे, कारण की आपल्याला ज्या गोष्टी या लिव्हिंग मध्ये दिसत आहेत ना, या सर्व मिळणार आहे. ज्यामध्ये सर्वात प्रथम आहे हे सुंदरसं टीव्ही युनिट, ज्यामध्ये लाईट फिटिंग तर आहेतच, त्यासोबत बरेचसे कॅबिनेट सुद्धा इथे मिळत आहे. म्हणजे आपण इथे बाजूला बघू शकतो, खालच्या बाजूला आहे, त्या साईडला देखील आहे आणि सर्व लाईट फिटिंग देखील असणार आहे. त्याबरोबरच एक सुंदरशी फॉल सिलिंग आणि त्यामध्ये सर्व लाईट फिटिंग सुद्धा इथे प्रोव्हाइड केलेली आहे. आणि ह्या हॉल बरोबरच तुम्हाला इथे हा 8 सीटरचा सोफा देखील प्रोव्हाइड केलेला आहे, ज्याच्या खाली स्टोअरसाठी ड्रावर सुद्धा मिळणार आहे. आणि या ठिकाणी असणार आहे आपला जिना, म्हणजे आपल्या हॉल लागून आपला जिना आहे आणि जिन्याच्या बाजूला असणार आहे आपले टॉयलेट आणि बाथरूम, दोघेही सेपरेट प्रोव्हाइड केलेले आहे. सुरुवातीला इथे असणार आहे आपलं टॉयलेट आणि टॉयलेटच्या बाजूला असणार आहे आपली बेसिन आणि त्यानंतर इथून पुढे असणार आहे आपलं सेपरेट बाथरूम देखील. आणि या ठिकाणी असणार आहे गृहिणींची सर्वात आवडती जागा म्हणजेच किचन, जे देखील पूर्ण आपल्याला फुल्ली फर्निश बघायला मिळतं. ज्यामध्ये इथे या किचन ट्रॉली देखील आहेत, इझिली मूव्ह होत आहे कारण की नवीनच आहेत. त्यासोबतच इथे कॅबिनेट्स आहेत, वरती देखील आपल्याला या लॉफ्ट मध्ये सर्व फर्निचर करून दिलेलं आहे. बाकी आपल्याला या तुमच्या किचन मध्ये इथे देवघराची सुद्धा जागा करून दिलेली आहे, सेपरेट जागा तुम्ही इथे तुमच्या देवघरासाठी.
असं हे तुमचं किचन आणि किचन लागून पाठीमागच्या बाजूला असणार आहे आपला मोठा ड्राय एरिया. हा ड्राय एरिया आपल्याला पूर्ण कवर्ड मिळतोय आणि त्यासोबतच इथे मिळणार आहे 1200 लिटरचं अंडरग्राऊंड वॉटर स्टोरेज सुद्धा. आता बाकी आपण आपले बेडरूम देखील बघूया. तर आता आहोत आपण आपल्या या रोच्या पहिल्या मजल्यावर, ज्या ठिकाणी दोघे बेडरूम आणि एक कॉमन वॉशरूम असणार आहे. मध्यभागी हे असणार आहे आपलं कॉमन वॉशरूम, ज्या ठिकाणी इथे वेस्टर्न कमोड प्रोव्हाइड केलेला आहे. आणि त्यानंतर माझ्या पाठीमागे आहे आपला पहिला बेडरूम. 11 फूट बाय 14 फुटाचा तुमचा हा पहिला बेडरूम असणार आहे. उत्तम साईज मिळते, ज्यामुळे तुम्ही चांगलं फर्निचर करू शकता, कारण की स्पेस एकदम चांगला मिळतोय. त्यासोबतच किंग साईज बेड व्यवस्थित बसतो आणि समोरच्या बाजूला आपल्याला मिळणार आहे एक मोठी बिग साईज विंडो, ज्यामुळे चांगला प्रकाश तुम्हाला तुमच्या या पूर्ण बेडरूम मध्ये मिळणार आहे. आणि या ठिकाणी आहे आपला हा दुसरा बेडरूम. साईज मिळते आपल्याला 11 फूट बाय 9 फुटाची. इथे देखील एक विंडो आहे आणि त्यासोबतच आपल्या या बेडमध्ये इथे लॉफ्ट सुद्धा मिळणार आहे. आणि या ठिकाणी आहे आपला जिना, जो जातोय आपल्या टेरेस कडे. तर चला टेरेस पण बघूया. तर आता आलोय आपण आपल्या टेरेस वरती. बिग साईज टेरेस आहे. बाकी वरती मिळणार आहे आपल्याला 750 लिटरची वॉटर टँक, प्लास्टो कंपनीची वॉटर टँक आपल्याला या सोबत मिळणार आहे. तशी फ्रंट साईड आणि पाठीमागच्या बाजूला आपली बॅक साईड. तर असा हा आपला बॅक टेरेस आहे. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा 2BHK row house, जो की आहे 905 स्क्वेअर फीटचा. Location आहे सैलानी बाबा चौकाजवळ ओम नगरमध्ये. आणि या ठिकाणी हा रो हाऊस तुम्हाला मिळणार आहे 48 लाखामध्ये. फर्निश रो हाऊस असणार आहे. उत्तम लोकेशन म्हणजे पूर्ण डेव्हलप बंगलो कॉलनीमध्ये तुम्हाला तुमचा हा रो हाऊस मिळणार आहे. रो हाऊसचं कन्स्ट्रक्शन आहे 2011चं. बाकी अधिक माहिती हवी असेल तर खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा हा 2BHK row house. आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.